तर जसं की मी म्हणले होते मागच्या व्हिडिओमध्ये की मी पार्ट टू लवकरच आणणार आहे, तर मी रविवारी पार्ट टू टाकणार आहे आणि ह्याच्यामध्ये सवासणी जीव आणि आरती आणि ल- तुळशीचे लग्न मी टाकणार आहे. तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या लॉंग व्लॉगमध्ये. मी तुमची लाडकी हर्षदा भगवान मरे. आज माझ्या व्हिडिओवरती तुमचं स्वागत करते. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की मी पार्ट टू सवासणी टाकणार आहे, तर आज मी तो व्हिडिओ टाकणार आहे. आणि आता मी स्वयंपाक करत आहे. मला एकच प्रश्न पडलेला होता की लेकरू कुठं राहतं, तर हे काय आमच्या शेजारच्या मुलीनं बाळ आम्ही ह्याच्याकड देऊन बाळ त्याच्याकडं देऊन पुरणाचा स्वयंपाक असं करून घेतलेला आहे. आणि बघा, मला असं बी करावं लागतंय, काम करत करत लेकराला बी हसवावं लागतंय. आता मी भजे तळून घेते. आता माझ्या कुरड्या झालेल्या आहेत तळून. मी पटपट पटपट व्हिडिओ फास्ट चालवत आहे. आणि आता बारी होती माझी स्वयंपाक करायची, तर मी आता भजे तळून घेत आहे. तर माझे भजे आणि पापड्या सर्व झालेलं आहे. आणि आता मी आमटीची पण तयारी केलेली आहे. आणि आता मी आमटीला फोडणी देण्यासाठी मी बघून ठेवलेलं आहे वरती. तर तुम्ही बघू शकता, आता मी मसाला काढून घेते छानपैकी. त्याच्यामध्ये असे ढेकळं ढेकळं झाले होते, त्याच्यामध्ये ढेकळं ढेकळं फोडून घेतलेले आहेत आणि लाल तिखट काढून घेतलेलं आहे, काळा मसाला काढून घेतलेला आहे. मी सर्व म सर्व मटेरियल आमटीचं मी काढून घेतलेलं आहे. आता मसाल्याची पुडी घेते, मसाल्याची पुडी फोडून त्याच्यात टाकते. कढईमध्ये जे तेल होतं माझ्यापाशी भजे तळलेलं तेच तेल मी टाकणार आहे. आणि मिक्सरमधून मी तो मसाला फिरवून काढलेला होता, कांदा आणि खोबर, तर ही मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता त्याला टाकून आता छानपैकी असं हलवून बारीक गॅसवरती त्याला भाजून घ्यायचं अजून एकदा. तर या प्रकारे मी त्याला सर्व असं भाजून घेणार आहे. आता मी कढीपत्ता बी टाकलेला आहे. अरे बाबा, एवढा मोठा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर त्याला दम येते. आता मी पटकन मसाल्याची पुडी फोडून मध्ये टाकून घेते. बारीक गॅसवरती ठेवलेला आहे बघून. त्याच्यामध्ये आता मसाला वगैरे सगळं टाकून घेणार आहे. मी मिरची टाकलेला आहे, आता मसाला टाकलेला आहे. आणि आता बारी होती मसा आता बारी होती आमटीला फोडणी द्यायची. तर मी सर्व मिश्रण हलवून घेतलेलं आहे आणि दोन भगुन्यामध्ये आमटी काढून ठेवलेली होती, त्यामुळं मी आता ते फोडणी दिलेली आहे. बघा तुम्ही, ठसका आला रे बाबा एवढा मोठा मसाला म्हणल्यावरती. आम्हाला चुलीवरती स्वयंपाक करायचा होता, पण मी म्हणलं जाऊ द्या चुलीवरती खूप उशीर होईल म्हणून आणि लेकरं करू द्यायचं नाही स स्वयंपाक, म्हणून मी म्हणलं आईला मी गॅसवरती करते सर्व, तुम्ही फक्त चुलीवरती पुरण वाट चुलीवरती फक्त डाळ शिजत टाका आणि मी मध्ये स्वयंपाक करून घेते माझा पटापटा, म्हणून मी सर्व म मटेरियलमध्येच घेतलेलं आहे. आता मी सर्व पापड नम पडतील म्हणून मी सगळं पिशवीमध्ये काढून घेणार आहे सर्व. आता आता कोथिंबीर बी टाकून घेतली आहे मी त्याच्यामध्ये. तर मी सगळं आता पिशवीमध्ये भरून ठेवते. भज्याला पण एका कॅरीबॅगमध्ये भरणार आहे, जेणेकरून ते भजे न मऊ राहतील म्हणून पण ते भरून ठेवणार आहे मी आता.
आपल्या आमटीला उकळी येऊस तर मी सर्व हे काम करून घेते. त्यावर जिकुना सर्व कचरा बिचरा सगळं काढून बाजूला ठेवावं लागते. बघा किती काम राहतंय, किती उठावं लागतंय, बसून सगळं मटेरियल काढून ठेवावं लागतंय. आता बारी होते पीठ तिंबायची. आता तेवढ्या माणसाचं पीठ तिंबायचं म्हणल्यावरती हात गेले कामातून. आता बघा माझं चालू होतं. आता आमटीला उकळी आलेली होती म्हणून मी गॅस बंद केला आणि पटपट पटपट पीठ तिंबून घेते मी आता. अरे बापरे, आता हालत बिघडणार आहे माझी इथं, कारण पीठ लई तिंबावं लागतंय <laughs> मोठं, नाहीतर काय. बघा पटपट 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 पीठ तिंबून घेते मी आता. आणि आता बाकीचं काम पण आपल्याला बाकीचं काम बी आता पटपट करून घेणार आहे मी. आता पीठ आपलं मऊ व्हायला मी बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता पुरणामध्ये साखर टाकून मी आधी पुरण वाटून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये साखर टाकून त्याला छानपैकी असं हलवून घेणार आहे, जेणेकरून साखर जी आहे आपली पूर्ण जिरून जाते त्याच्यामध्ये. आता त्यावर जिकून मी भांडे घासून घेते, जेणेकरून आपला जास्त कचरा पण होणार नाही घरामध्ये. मी आता पटपट पटपट बाकीचे सर्व भांडे जे शिल्लक होते ते सगळे भांडे घासून घेणार आहे. तेवढ्यामध्ये आमच्या शेजारच्या वहिनीची आई आलेली होती, त्यांना चहा करायचा होता म्हणून मी त्यांनाच बघत होते. आणि त्या नादामध्ये मी कॅमेरा तसाच ओपन ठेवून गेले होते. आता मी आईला बोलत होते म्हणून मी पटपट पटपट काम आवरून घेतलं. बघ किती काम राहतंय म्हणून तर हा व्लॉग बनवावा लागला मला. आता त्यांना चहा ठेवायचा होता म्हणून मी बसले खाली आणि वरी कॅमेरा तसाच ठेवला, त्यामुळं मी ते कट केलं. कट करून मग मी आता खालच्या साईडचं घेतलं. आता आई बसलेत पोळ्या करायला आणि आता आईच्या चालू होत्या पोळ्या, पण आईला पोळ्या येत नव्हत्या. त्यावर मी केस विचरून घेतले माझे आणि मेकअप करून घेतला. आईला जमल्या नाहीत पोळ्या म्हणून आईनं म्हणल्या मला पोळ्या तू टाक बाबा म्हणले. आईच्या पोळ्या फुटत होत्या, तुम्ही बघू शकता माझ्या गॅसच्या खाली एका साईडला आईच्या पोळ्याचे फुटलेले पोळीमधून पुरण बाहेर आलेलं आहे. तर मी पटकन बसले आता पोळ्या बनवायला. माझं सगळं आवरून घेतलं होतं मी. तर बघा मी आता पटपट पटपट पोळी बनवून घेणार आहे. आता सर्व सवासणी येत असतील घरी, सगळं आवरून घेतलेले आहेत त्यांनी बी. त्यांनी म्हणले आता आम्ही येतो आहे. मग मी पटपट पटपट पोळ्या टाकत असे. त्यांचा विषय काय झाला माहिती आहे का, आई पोळ्या खूप छान करते आता, पण अशा टायमिंगला कसं असतं, देव बी एक एक वेळेस परीक्षा घेते, त्याच्यामुळं माझ्याच हातामध्ये सगळा स्वयंपाक करायचा होता. म्हणून देवाने म्हणलं बाई तूच बस स्वयंपाकाला. आईला काय पोळ्या जमल्या नाहीत म्हणून मग मला बसावं लागलं पोळ्या. मग मी मला उठा तुम्ही, मी करते. मग मी पोळ्या करायला बसले आता. आता माझ्या छानपैकी तुम्ही नक्कीच बघा माझ्या पोळ्या कशा झाल्या ती, आणि मला नक्की कमेंट करून सांगा की मला पोळ्या जमतात का नाही ते. कारण बरेच जण म्हणते तर माझ्या पोळ्या अशा होत्या तशा होत्या. आता आता तुम्ही बघा, आता सगळ्या सवासणी जर खूप छान म्हणल्या तुमचे स्वयंपाक छान झालता म्हणून, आता तुम्हाला पण बघून वाटतच असेल मला पोळ्या जमतात का नाही ते. प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मला स्वयंपाक जमतो का नाही ते.
बघा छान अशा फुगलेल्या आहेत आपल्या पोळ्या. आईला तर लय आवडतात माझ्या हाताचा स्वयंपाक, पोळ्या बी. त्यांनी म्हणल्या बाई खूप छान झाल्यात म्हणले पोळ्या, माझ्याच कशा बोलाल त्या की म्हणल्या. तुम्ही हा व्हिडिओ बघा माझा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जे कोणी बी नवीन आहे चॅनलवरती त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ही ही माणसं ही बाई कोण आहे, तर ही आमच्या शेजारची आहे आणि ही बाई साडीला धरून उभा राहिलेली आहे, ती आमच्या सासूबाईची मैत्रीण आहे. बघा मी समोर लाडूला घेऊन थांबलेली आहे. विषय काय झाला माहिती आहे का, त्यांच्यासोबत येडाईची जी हळद असते ते गेल्या होत्या, त्यांची तब्येत बरी नव्हती म्हणून ती गेल्या होत्या गावाला. आणि गावाला गेल्या तर तिथून त्यांनी येरमाळ्याला गेल्या, येरमाळ्या तुळजापूर केल्या आणि घरला आल्या. तर घरला आल्याच्या नंतर त्यांना कळालं की त्यांच्यासोबत आलेली होती येडाईची हळद. त्यांनी तिथं नवसाची हळद कालून आल्या होत्या, पण ती हळद थोडीशी आली होती आणि नेमकंच आमच्यापाशी ती पौर्णिमे दिवशी आम्हाला गाठ पडली. मग गाठ पडल्याच्या नंतर त्यांनी म्हणले आता इथं कालून, आणि त्यांनी फोटो पण आणल्या होत्या. मग आईने म्हणल्या ती हळद अशी कशी घेऊन जाता तुम्ही, दुसरी हळद आणून कालवा. ती हळद आणून कालवून सात सवासणीला लावा ती हळद आणि देवाच्या फोटोला परडीवाला हळद लावून ती हळद कालवून मग पुन्हा तुमची फोटो घेऊन जावा घरला. त्याच्यामुळं ही सगळं कार्यक्रम घडला आणि आमच्या नशिबात येडायची हळद इथं आमच्या जवळ येऊन आम्हाला लागली. मला खूप आनंद झाला त्या दिवशी बी की स्वतः आईची हळद आपल्या घरी पोहोचता आलेली आहे. तर हे बघा आमच्या सवासनी कशा लाजायला लागल्यात बघा आणि कशा हसायला लागल्यात बघा. सगळ्या लेकरवाळ्याच आहेत. आता बारी आहे आरतीला बसायची. तर बापरे माझ्या वारा अचानकच आला अंगामध्ये. आई राजा उदेव दे, सरीचा उदेव दे, सदा आनंदीचा उदेव दे. मला वाटलं नाही की माझ्या अंगामध्ये वारा येईल म्हणून. आता बारी आली आरती करायची, तर आम्ही आरती घेतल्या होत्या, त्या मंदा मावशी पशी दिलेल्या आहेत. आम्ही दोन्ही बी हातामध्ये बांध दिलेला आहे आणि मी झांज घेतलेली आहे, कारण झांज इथं कुणाला वाजवता येत नाही म्हणून मी झांज वाजवत आहे. आणि त्यांच्या सुनपाशी दिलेले आहे आरतीचे ताट, एक बाण आईनं घेतलेले आहेत आणि रुद्र आहे त्याच्या पप्पापाशी. राणी बघा अशी खेळते, मधी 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 करते. आणि आता आमच्या आरतीची बारी होती म्हणून आता आम्ही लागलो आरतीला. तर तुम्ही बघू शकता आता आरती करताना खूप छान वाटलं तर सगळ्यांना बघा. आणि मला ध्यान जमते का नाही वाजवायला नक्कीच सांगा कमेंट करून मला तुम्ही. रुद्र रडत होता म्हणून मी रुद्रला लगेच घेतलं, त्याच्या पप्पापाशी तो राहत नव्हता म्हणून मी घेतलं आणि मांडीवरती त्याला घेऊनच मग मी झांज वाजवायला चालू केली. हे बघा सर्व लेकरं बघा कसे बसलेले आहेत.
जस्ट त्याच्या आईपाशी बसलेले आहेत सर्व लेकरं. खूप खूप आनंद होते, खूप खुश होते लेकरं सर्व. त्यांची मस्ती चालू होती, हसत होते आणि सर्व काही जण शांत बी बसले होते. हे बघा, आणि आमचा कार्यक्रम खूप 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 छान झालेला आहे. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि जे कोणी बी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा आणि माझा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला स्वयंपाक आणि पूजा करताना झान जमते का नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला आजचा पूर्ण ब्लॉग दाखवणार आहे. तर आता आमची मस्तपैकी अशी आरती चालू आहे. तर आता बारी होती सर्वांना जेवण वाढायची. तर आम्ही आधी सर्व पूजेचं जे आहे ते कपडा मारूनच आम्ही सर्व साफ करून कचरा गोळा केलेला आहे आणि त्यांची सुनबाई प्रसाद काढत आहे. सर्व सवासणीला बसविलं आहे आता ताटावरती. आणि आता मी स्वयंपाक वाढणार आहे सर्वांना. ज्यांच्यापाशी मोबाईल होता त्यांनी बी सुवासनीच होत्या, त्यामुळे त्यांना पण म्हणलं तुम्ही खाली बसून घ्या, म्हणलं खाली बसूनच शूटिंग करा. तर मी सर्वांना जेवण वाढायला ताट वाढते आता.
बस पैर पैर थोड़ा सा
बघा ह्यांचं चालू होतं इकडं सरका तिकडं सरका.
तू फोन बंद कर का कसं
रूम छोटी होती त्यामुळं काही जागा पुरली नाही, पण तरी पण सर्व आरामशीर बसले. घरामध्ये सामानच जास्त आहे ना त्याच्यामुळं. तर आता बारी होती सर्वांना ताटं वाढायची, तर मी ताटं वाढते, सर्व खात आहेत आता खोबरं.
काढा, आम्ही लय बसलो आकार.
तुम्हाला आमचा सुवासनीचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. ही आमच्या घरमालकीन आहेत.
अच्छा लगेगा फोटो.
हे बघा, त्यांना पण बोलिलं होतं जेवायला, ते प्रसाद हातामध्ये घेऊन बसल्या होत्या. मी स्वयंपाक वाढायला आता सर्व सामान काढत आहे खाली, स्वयंपाक खाली ठेवत आहे सर्व. हे बघा लेकरं ते कसे कसे करतेत बघा. सर्वांना प्रसाद वाढायचा आहे आता. आता आई सर्वांचे ताट पुसून वाढत आहेत. मी पण आता पोळी वाढत आहे सर्वांना. सगळ्या सुवासनीला स्वयंपाक माझा खूप आवडलेला आहे.
तरी पण एक जण मिसिंग होतं, त्यांची थोडीशी प्रॉब्लेम होती म्हणून त्या काही आल्या नाही त्या. आणि कसं देवाचं म्हटल्यावरती आपण थोडंसं पाळलं पाहिजे प्रत्येक गोष्ट. आणि हे बघा लड्डू बसलाय मंदा मावशीपाशी मांडीवर बसलाय, त्यांनी चालू होती ते शेजारच्या मुलासोबत मस्ती. सगळ्याचे लेकरं तेच त्यांनी घेऊन बसले होते. आणि हे बघा आता आमच्या सुवासनी लागला जेवायला, त्यांना म्हणलं घ्या जेवायला. कसं वाटलं मला जेवायला वाढायला जमलं का नाही सांगा नक्कीच कमेंट करून. आणि माझी रुद्राची बारी होती आता आमचा व्हिडिओ शूट करायची, तो बी हसत होता. आणि आता बारी होती लहान लेकरं जेवण वाढायची, तर मी सगळं साफ करून घेते आधी, जेणेकरून आम्हाला वाढायचं होतं जेवण. मग आता बारी होती तुळशीच्या लग्नाची. संध्याकाळी तुळशीचं लग्न करायचं होतं म्हणून सगळं सजवून घेतलं, छानपैकी रांगोळी काढली. मला छान रांगोळी जमते का नाही नक्कीच कमेंट करून तुम्ही मला सांगा. आणि आता आमची इथं मंगलाष्टिका चालू झालेली आहे, अक्षता पडत आहे. इथं मी थांबली आहे. इथं आमचे सर्वजण आहे, शेजारचे सर्वजण आले. त्यांनी सगळ्याच्या तुळशी आम्ही एकाच ठिकाणी ठेवून सगळ्या पूजा केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असंच सपोर्ट राहू देत जावा तुमचा सर्वांचा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा. आमचा लास्टला राहिला होता ऊस, चुकून मध्येच ऊस राहिला, बाहेर आणून पटशिऱ्या ठेवला मी ऊस.
आपल्याला माहिती आहे किती टाकायचं, आपण थोडं थोडं टाकावं. त्याला माहिती आहे किती कुठे किती टाकावं.
कसं सकाळपासून एवढं वर्दळ होती ना, त्यामुळं ते ध्यान राहिलं नाही माझ्या.
असे लावायचे लांब टाक.
आणून ठेवला होता ऊस म्हणून असंच ठेवला. आता आणून सर्व सजवून बिजवून झालेलं आहे.
काय नांगर मारायचं काम आहे वगैरे जाऊन का काम आम्हाला बी करायचे.
तुम्हाला तुळशीचं लग्न कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा.
आमचं झालं नाही, आम्ही बी राहिलो.
आणि आम्ही छोटीशी तुळशीचं लग्न लावलेलं आहे.
मी नाही जेवायचं लावून. ठीक आहे, स्वयंपाक राहू द्या, हे देऊन जाऊ इथं.
तुमचा आमचा तुम्हाला माझा हा पूर्ण व्लॉग कसा वाटला आणि सुवासनी पार्ट टू कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जास्तीत जास्त शेअर करा ह्याला. आणि असंच सपोर्ट राहू दे जावा, सबस्क्राईब करा आणि माझे ऑल व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.